नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो. आज व्हिडिओ टाकायचा विषय असा आहे का आज शनिवारी मी लिंबू मिरची टाकलेली होती सर्वांना, दुकानदारांना. तर आज पेमेंट करायसाठी आलो आहे. पेमेंट करता करता बघा आमचा मित्र, माझा मित्र बघा रतन. रतन, अरे रतन इकडे चल. तर बघा तो ब- आलाय तो मला भेटासाठी. मला माहिती आहे आल्यावर बिस्किट त्यांनी देतोय. तो बघतो आता दुकान आहे ना रतन शेठ, आता मला जायचं आहे तिकडे, जाऊन येतो मी, थोडे फिरून येतो, मग तुम्हाला बिस्किटे टाकतो मी. बघा तो पाहायला तिकडं काकांनी त्याला खायला आणलंय, तर तो काकाकडे गेला. तर आता मी तो गेला रतन तिकडे गेला. मी आता तर माझा मित्र आलाय, त्यांचं शॉप आहे नकाते वस्तीला बघा, घर संसार म्हणून, म्हणजे घरी लागणारी सरी गोष्ट तुम्हाला तिथे भेटणार आहे. चमचे, काटे, बॅगा या अशी सर्व वस्तू भेटणार. अगर तुम्ही पण पिंपरी चिंचवडमध्ये राहतच ना तर बघा हे त्यांचं दुकान आहे, घर संसार म्हणून दुकान आहे. तर अगर तुम्हाला पण काही वस्तू खरेदी करासाठी खरेदी करायची असेल तर तुम्ही ते विजिट करू शकता. बघा तो समोर तिथं बसलेला आहे, हसतोय तिकडं. तुम्हाला काही वस्तू लागत असते ना तर तुम्ही ती त्या शॉपवर येऊ शकता. नकाते वस्तीला आहे, जे आपला रस्ता इकडं काळेवाडी फाट्यावरून तुम्ही आला ते रहाटणी गावासाठी जायला रस्ता आहे. नकाते चौकाच्या बस एक पन्नास मीटरच्या अंतरावर त्यांचं दुकान आहे. तुम्हाला मी दाखवतो त्यांच्या इथं काय काय वस्तू भेटतात काय काय नाही, सर्व वस्तू तुम्हाला दाखवतो, घरी लागणारे सर्व वस्तू. हे बघा, हे या साईडला झाडू पण आहे, झाडू आहे, बेल्ट आहे इथं लहान पोरासाठी बेल्ट बिल्ट पण आहे, चमचे, काटे, सर्व वस्तू यांच्यापाशी भेटणार तुम्हाला. पाण्याचे can म्हणा, डस्टबिन, कचरा बिचरा टाकासाठी डस्टबिन आहे. हे दिवाळीचे आयटम आपण पदार्थ बनवतो, कुरड्या बिरड्या बनवासाठी सर्व भेटणार तुम्हाला इथं. हे बघा मसाले कुटासाठी पण वस्तू ते नाही सर्व. तर या आपण तुम्हाला मेन मालकासंग भेटून देतो. हे आमचे मालक आहे बघा, घर संसाराचे मालक आहे इथं बसलेले आहेत.
काय
तुमच्या हा या बघा सर्व पितांबरी ते आहे इकडं बघायला. पितांबरी म्हणा, आरशे म्हणा, आरसा सुद्धा छोटी छोटी गोष्ट वस्तू भेटते नाही तुम्हाला. हे का बघा आरसा, आरशे आहेत म्हणा, घरी अशी काही काही लागणार टावेल आहे, काते आहे, डब्बे, वायपर. तुम्हाला लहान मुलांसाठी म्हणलं तर तिथं बाहुल्या सुद्धा भेटतात लहान मुलांसाठी. हे बघा आपला भीम दिसला का? भीम भीम झोपला आहे का जागा आहे का काही ना, डोळे उघडे आहेत का बंद आहे भीमचे? भीम आता जरा बघा तुम्ही.
ते जागा म्हणजे त्याचे डोळे आहेत ना, ते डोळे पडलेले आहेत त्याचे, म्हणजे खराब झालेलं आहे थोडं, पण तुम्हाला दुसरे पण भेटून जातील इथं. स साईडला म्हणा काही वस्तू लागतील तुम्हाला, डबे म्हणा, जसं हाय घर घरी तुम्हाला काजू बदामसाठी म्हणा किंवा हळदी पावडर मीठ बीठ ठेवायला सर्व असले गोष्टी आहेत. छोटी शिवून मोठे करून सर्व वस्तू भेटणार का, मोठ्या साईजमध्ये पण आहे, छोट्या साईजमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे याच्यामध्ये. तर तुम्ही आला इथं पिंपरी चिंचवडमध्ये अगर राहतच ना तर तुम्ही इकडं नक्की या, तुम्हाला सर्व वस्तू भेटतील कमी पैशामध्ये आहे. थोडं काय माहीत नाही, तुमच्या बजेटच्या हिशोबाने तुम्हाला हर एक गोष्टी भेटतील. बॅग आलेली आहे तिथं, बास्केट आहे, बास्केट म्हणा सर्व वस्तू ते नाही या साईडला. तर पायपुसणी पाहिजे असेल पायपुसणी पण भेटणार इथं. का खालच्या बाजूला त्यांनी ठेवल्यात, आता लाईट नाही इथं, त्यांना लाईट चालू करायला सांगायला लागेल, पण बघू दुसऱ्या टायमाला मी आलो इथं व्हिडिओ काढायसाठी तर तुम्हाला मी नक्की सर्व काही वस्तू भेटेल पाहिजे सर्व. हे आपलं टू व्हीलरला काय म्हणजे सामान सिलेंडर काही वस्तू आपण घेऊन जातो ना मागं लोडिंगवाली वस्तू, तर अशी हुकं बिकं पण आहे इकडं. म्हणायला गेले चहाचे कप म्हणा, चहाचे कप पण सुद्धा भेटतील तुम्हाला इथं. ग्लासेस भेटतील, सरबत बिरबत, कुठल्या भावांना ज्यूस बीस प्यायचा आणि कुठल्या वस्तूचा शौक असेल तर तसलेच गिलास पण आहे इथं. खूप भारी भारी गिलास आहे भेटतील, खूप सुंदर सुंदर डिझाईनवाले ते आहे. पूजापाठचं पण सामान भेटते इथं. जसं काय म्हणायला गेलं समया पणत्या छोट्यामध्ये आहे, म्हणून बघायला गेलं तर आपण मोठ्यामध्ये पण इथं भेटतील तुम्हाला. अजून काही काही वस्तू आहेत, भरपूर आहेत ते, जेवढं बोलून तेवढं कमीच वस्तू तुम्हाला कमीच वाटेल, पण खूप सारे वस्तू आहे इथं. आणि केव्हा तुम्ही इकडं आलाच पिंपरी चिंचवडमध्ये तर तुम्हाला दुकानाचा पत्ता सांगतो बघा. राट रहाटणी गावातून किंवा काळेवाडी फाट्यावरून पण वाट आहे तुम्हाला. नकाते वस्तीपाशी दोनशे मीटरच्या अंतरावर आहे. त्याच्यासमोर ना एक मिठाईची दुकानसुद्धा आहे, त्याच्यासमोरच आहे. जेव्हा यायचे ना तुम्ही नक्की आला पिंपरी चिंचवड शॉपिंगला तर या दुकानाला भेट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.